आज मुनिश्री विश्वसागरजी गुरुदेव यांच्या सानिध्यामध्ये महाराष्ट्रातील सर्वात एक भगवान बाहुबलीच्या प्रतिमेचं निर्माण कार्य झालं आणि या निर्माण कार्यासाठी मुनिश्री विश्वसागरजी गुरुदेवांचा फार मोठा सहयोग या ठिकाणी लाभलेला आहे. एक छोटासा गाव असून या ठिकाणी जिल्ह्याचं वैभव त्यांनी या ठिकाणी निर्माण केलं आणि येणाऱ्या अठरा दोन सव्वीस ला या ठिकाणी आंतरराष्ट्रीय एक भग-, भगवान बाहुबलीच्या प्रतिमेची प्राण प्रतिष्ठा सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. तसेच आपल्या मतदारसंघ मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी या क्षेत्रासाठी फार मोठं योगदान दिलं आणि या कार्यक्रमासाठी देशातील या देशाचे गृहमंत्री अमित जी शहा साहेब या ठिकाणी कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित येणार आहेत. तसेच महाराष्ट्रातले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ या ठिकाणी सहभागी होणार आहे. तसेच देशभरातील जैन बांधव या कार्यक्रमाला लाखो अनुयायी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
आपल्या जिल्ह्यासाठी
या ठिकाणी चाळीस हजार लोक बसतील या हिशोबानं एक पेंडॉलचा या ठिकाणी निर्माण कार्य आहे. सातशे रूमची या ठिकाणी व्यवस्था राहणार आहे आणि या ठिकाणी पूर्ण लोकांसाठी निःशुल्क भोजन व्यवस्था सुद्धा या ठिकाणी निर्माण या प्रतिष्ठा महोत्सव समितीने केलेली आहे.